बिचारीनं कालवा करून करून सकाळी ड्रायव्हर आलेलं गेलं माघारी. ड्रायव्हर पण बेकार लागलं. काय त्याच्या आईला त्या मालकानं ड्रायव्हर जरा चांगलं द्यायचं पाठवून, तर ड्रायव्हर लागलं बेकार. ही तिच्या अंगावर गेली दगड घेऊन का गेलं निघून. <coughs> लय अवघड होऊन बसले राव. आज दिवसभर काम बंद आहे तुम्हाला सांगतो. बसून बसून वैताग आला. कुठं गेलो पण नाही या कामाला निसार. आलेली तेवढी सगळी गेली माघारी. त्याला म्हणलंय उद्या ड्रायव्हर चांगलं मालकाला पाठवून देईन, भ्यायचं नाही अजिबात. कार पोरानं हिर बघायची बी, चला चला दाखवतो. काय राव काल सुरुवात कसलं झाली, धिंगाणा केला थोडा पर हा चला चला पुढं. लय अवघड होऊन बसलं या. टक्कर नुसतं दिवसभर तुम्हाला सांगतो एका जाग्याला बसलोय, काम नाही धंदा नाही. दमान या दमान. अहो सगळ्याला चांगला आहे. आबा सांगतोय समजून तर आबाच्या अंगावर पळतीये. काय राव डोकं दुखायला लागले नुसतं. मालकाला सांगितलंय आज फोन करून उद्या नवीन ड्रायव्हर पाठवून दे, नाहीतर त्याला तर नीट ताकीद द्या. अजिबात हलायचं नाही. मी हालो म्हणत नाही नाहीत ना तोपर्यंत अजिबात हलायचं नाही. हो भाई एवढं काम झालंय काल तेवढंच त्याच्यावरच थांबलंय बघा. एवढंच काढून गेलं या. बघितलं का? 3 फूट नाही 2 फूट झाला असेल. मशीन तिकडे उभा करून जी गेलं गेलंच. मशीन हालूच दे ना अजिबात नाहीच म्हणायली, जायचंच नाही. आबाला सांगितलं तर आबा आबा पण दोन माळाचा म्हणे या. आबा माझ्यापाशी होय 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 करतो, बायकोपाशी गेलो का तुम्हाला सांगतो बदलते. असली कंडिशन आहे. आज संध्याकाळी काय तर तोडगा काढणार आहे. आबालाच आता ह्या उद्यापासून इथं कामावर थांबवून घ्यायला लागतो या, त्या शेवट जुळत नाही. आबा कोणीच काम सक्सेस करून घ्यायला लागतं या. बघितले का आकाश बरं आहे का?
पप्पा
आ
असे खाल्लंय.
असं खड्डा खांदलंय विहीर पाडायचे विहीर. इकडे यायचं नाही बरं का तुम्ही, इथं बावा असतो बरं का, इकडे यायचं नाही अजिबात बरं का. का माणूस मोठं माणूस असल्याशिवाय यायचं नाही.
आम्ही एकटे येतच नाही.
हा इकडं आता
पप्पा दोघ, बापा एकटे दोघी.
हा
पप्पा
एवढं झालंय बघा काम. बघितलं का? 3 फूट झालंय. मला वाटत होतं आज पलट्या होतील या, पण काय करायचं सगळा राडाच झाला या. डोकं चाललं ना तुम्हाला सांगतो ह्या विचारावं विचार करून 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 हे झालंय नुसतं.
अहो झालं तर तुम्हाला सांगतो पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. चांगल्या कामाला तेवढी कायम सगळी तशी आडवी येते ती. नेमकं चांगल्या कामाला अडथळा असतोय. चांगलं काम करायचं म्हणलं का हिच्या पोटातच दुखतं या. हिला वाटतंय असंच राहावं आणि पेटावं असंच, पण तिनं किती जरी अडथळा आणला तर आम्ही अडथळा दूर करणारच. उद्या काय पण करून काम चालूच करणार. माती आहे माती बघा, ही विहिरीची निघलेली इथं टाकली आहे ढेगारा बघा. हे पुन्हा इथं असंच पिंपरण इकडं पसरायचं, पिंपरण काढून त्या साईडला सफाई होतं या. हं, काय असतंय? माती असती वे. बर बर चला. बाजरीवालं मशीनवालं पिन येणार बघा, काय करायचं. बाजरी करायची हाय का कोण मित्रांनो जवळ इकडं पिपरीला खवसपूरला इकडं तिकडं कोण हाय का? इकडं शेरवाडी कटफळ काय होतील ती होतील, येता करायला बघा. कोणाची मशीन आहे का सांगा बाजरी करायची. माझी बाजरी करायची आहे. एक जण येतो म्हणला ते गंडवायला लागले बघा, फोनच उचलना झालंय आता. काय माणसं बिन अशी करते ती, पैसा रोख देतोय तरी बिन माणसं तशी करते ती, आलो आलोच करते ती, येत नाही ती. आता कसं राहायचं सांगा तुम्ही. बाजरी करेल म्हणलं तर बघा ही सगळी पसर पडली आहे. या आबाळ येतंय अजून. ह्याचं काय हो निसर्ग आहे, बाकणारे कधी येईल सांगता येत नाही. आपला बोर बघा हो का, इथं आहे बोर, बघितला का? कशी आली मक्का, कंदाडच्या कंदाड नुसती. आणतो ए आणतो, बघितली का विहीर? कशी आहे विहीर? विहीर कशी आहे, चांगली आहे का? आणि त्या बघा सारखं बघा देवाऱ्यापाशी जातंय आणि हे कुकू लाल करतंय बघा, हे हात कसं लाल करून टाकलं या सगळ्या जवळजवळ त्यानं पावभर किलो कुंकू नाश करून टाकले बघा. त्या महिन्यात किलोभर कुकू नासला असेल ही पोरगी. हा कुकू पण संपलं ना
कुकू पण संपलं. डब्यातलं.
कुठं कुठं? आम्ही आता चालूया, आता झाले बाई. काल तर बघितले ना.
अण्णाला घेऊन गेलती अण्णाला. पण मी बघितलं नाही का अण्णा तुम्ही?
बर चला, बर चला, बर चला.
अजून खाल्ली नव्हती.
पोरांना बघा विहीर बघायचं लय याड. अंकिता अजून डबल आली मला न्ह्या म्हणतीय. काय आहे तर काट. उद्या शाळा असेल बाई?
होय.
का सुट्टी आहे?
शाळा.
होय. शाळा आहे शाळा. अंकिता बघा माझ्या खांद्याला लागा लागली नक्की.
मागं राहिली.
कशी बी कबरेला लागते तुमच्या.
गळ्याला लागते, गळ्याला.
काय? कबरेला लागते, खाद्याला बघायचं असतं.
असं आहे का? मागं कोण आलं का? ही पोर कशा आली? आला का? ताय मारेल की जावा, ताय मारेल येड्यानं. हा बसा, तुम्हालाच मारल पुन्हा मग. पोर आली माग बघा. कोणी? कोणी? होय, बापूर मुनील मारलं ते. तुला का करायचं चमड्या मधी चमचा ढवळते काय? कशी गोल खाल्ली बघा पोरांनो. आता एकदाच बघा, परत येईच नाही हो.
अजून खाली गेलं.
अजून खाली गेले हो ना, खाली गेल्यावर लय भीती वाटते मग.
नाही.
हम्म? नाही. आता खड्ड्यात माती टाकायची. अगं विहीर पाडतोय आपण, खड्ड्यातली बाहेर काढतोय या. येडा पाठा हा. बघितलं का? आ बघितलं का? हा
एवढी छोटी छोटी
बघितलं का? चला मग. हा चला. ऐ माती पाडू नका विहीर येडे पाटा. चला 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 आता मग बास की आता काय वाकून बघते यात. चला चला. ते तर का खायचं आहे. बाजरीवाला येईना, माझं डोकं खरं चालना. फोन लावतोय बघा, फोनच उचलना. सकाळ धरणं मी फोन लावतोय.
दुसऱ्या फोनवर आपलं नाव परत त्याच्यावर लावा.
बघा सकाळ धरणं फोन लावतोय. 100 लावलेलाच आहे का? 100 फोन केला असतेल मशनीवाल्याला, पण मशीनवालाच येईना. तर मित्रांनो कोण असेल तर खरंच या बरं का, फोन करून या. फोन उचला, फोनच उचल ना ते.
ते आपल्या पक्षीला बसली.
तर चला मित्रांनो, ही अशी हाय कंडिशन बघा आज आमची दिवसभराची. वैताग घेऊन गेलाय, उचलत नाही, कसलं सुद्धा फोन उचलत नाही.
त्या.